Heart attack लहान मुलांमध्ये जो आला त्याला हार्ट अटॅक हा जो प्रकार आहे तो हृदयामधल्या रक्तवाहिन्यांच्या ब्लॉकेजेसमुळे होतो.
हं.
पण तसं लहान मुलांमध्ये व्हायचं प्रमाण अजून तरी खूप कमी आहे और मी म्हणेल की ते पॉसिबल नाही आहे अजून एवढ्या छोट्या वयापर्यंत.
हं, हं, हं.
दुसरी गोष्ट ह्याच्यामध्ये मला असं सांगायचं आहे की हे जे अचानक ह्यांचा जो मृत्यू होतो त्याला हार्ट अटॅक एकच कारण जो अडल्टच्या पॉप्युलेशनमध्ये होतं तर ते तसं नाही आहे की कदाचित त्यांच्यामध्ये हृदयरोगाचा, जन्मजात हृदयरोगाचं एखादं प्रमाण हे त्याच्यामध्ये आहे, कदाचित त्यांचा एखादा वॉल बंद आहे, त्याच्यामध्ये आम्ही एऑर्टिक स्टेनॉसिस म्हणेल किंवा हृदयाला सप्लाय करणाऱ्या रक्तवाहिन्यांचा प्रॉब्लेम म्हणेल किंवा अजून काही रिदम डिस्टर्बन्सेस म्हणजे अचानक त्यांना हृदयाचा वेग प्रचंड प्रमाणात वाढतो, असे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ह्याच्यामुळे त्यांना सडन एक प्रॉब्लेम येऊ शकतो आणि त्याच्यामुळे त्यांना जीवाला धोका हा होऊ शकतो.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हं.
पण जे काही नॉर्मल पॉप्युलेशनमध्ये जे म्हटलं जातं तसं व्हायचं प्रमाण अजून तरी मला असं वाटतं खूप निग्लिजर प्रमाणात आहे.
हं, हं.
पण ओव्हरऑल हे लहान मुलांमध्ये जे काही फूडचे प्रॉब्लेम्स आहेत, जे काही लॅक ऑफ एक्झरसाईज आहेत, त्याच्यामुळे हे जो आपण म्हणतो की मोठ्यांना जो हृदयरोगाचा किंवा हार्ट अटॅकचं प्रमाण होतं जे आधी 50 नंतर व्हायचं ते हळूहळू आता 30मध्ये आलं आहे आणि रिसेंटली आपण बघतो की 20 वर्षाच्या वर पण हे प्रॉब्लेम आलेत.
हं. हं, हं. हं.
त्याच्यामुळे खरं बघायला गेलं तर ह्याच्यामध्ये सगळ्यांनीच जागरूक असणं फार आवश्यक आहे.
हं, हं, हं.
म्हणजे तो प्रॉब्लेम एवढ्या लहान वयापर्यंत येऊ नये अशी मात्र सगळ्यांचीच खूप मनोमन इच्छा आहे. आणि त्याच्यासाठीच आम्ही आमचं शाळांमध्ये काही प्रोग्राम्स राबवतो, ज्याच्यामध्ये शाळांमध्ये मुलांनी काय खावं, एक्झरसाईज कसे कराव्या, ह्याच्यामध्ये पण आपण आता कार्य करण्याची गरज ही आता निर्माण झालेली आहे.
हं, हं.